शेतकरी मित्रांनो, फवारणीचा रिझल्ट योग्य येण्यासाठी आपण स्टिकरचा वापर करत असतो, परंतु सामान्य स्टिकरचा वापर करण्यापेक्षा मार्केटमध्ये ट्रिपल ॲक्शन असलेले स्टिकर उपलब्ध आहेत. सामान्य स्टिकरच्या तुलनेमध्ये खर्चाने देखील कमी आहेत, परंतु याच्यामध्ये ट्रिपल ॲक्शन असल्यामुळे रिझल्ट आपल्याला उत्तम मिळतात. मग रिझल्ट नेमके कसे? तर याच्यामध्ये तीन घटक असतात. एक आहे ॲडज्युएंट, जो आपल्या फवारणीचा औषधाची कार्यक्षमता वाढवण्यासाठी काम करतो. जे काय आपण तणनाशक असेल किंवा बुरशीनाशक असेल किंवा कीटकनाशक असेल याची कार्यक्षमता वाढवण्याचं काम करतं. त्याच्यानंतर दुसरा घटक आहे स्प्रेडर, जो फवारणी केल्याच्या नंतर पानाच्या पृष्ठभागावरती औषध संपूर्ण पानावरती पसरवण्यासाठी काम करतो. तिसरा घटक आहे पेनिट्रेटर, जो की जलद गतीने पानामध्ये औषध शोषलं जावं यासाठी काम करतो. असे ट्रिपल ॲक्शन असलेलं स्टिकर मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, त्याचा तुम्ही वापर करू शकता. तर असं स्टिकर कोणकोणत्या कंपनीचं येतं? तर माझ्या वैयक्तिक आणि अनेक शेतकरी मित्रांच्या अनुभवानुसार न्यूट्रिस या नामांकित कंपनीचं ॲक्टिवेटर 100 या नावाने एक स्टिकर येतं, ज्याच्यामध्ये हे तीन घटक उपलब्ध आहेत. साधारण एकरी 40 ते 45 रुपये या स्टिकरचा खर्च आहे. आणि ॲक्टिवेटर 100 हे ट्रायसिलॉक्झिन पॉलिइथर या तत्वावरती आधारित अत्यंत आधुनिक पद्धतीने बनवलेलं आहे. म्हणजे तुम्ही याचा फवारणीमध्ये जर वापर केला तर 15 ते 20 मिनिटांनी जरी पाऊस आला तरी हे संपूर्णपणे औषध जे आहे हे पानामध्ये शोषलं जातं आणि 15 ते 20 मिनिटांनी जरी पाऊस आला तरी औषध त्या ठिकाणी धुवून जात नाही. त्याचबरोबर आपण फळपिकावरती जर फवारणी केली तर औषधाचे जे पण डाग पडत असतात ते तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत. याचा वापर जर तुम्ही तणनाशकामध्ये फवारणीसाठी जर केला तर तण नियंत्रण चांगल्या पद्धतीने आणि लवकर होण्यासाठी मदत होते. याचं प्रमाण जर तुम्ही बघितलं तर अत्यंत कमी आहे. केळी, कांदा किंवा गुलाब ह्यासारखे पिकं जे आहेत याच्यामध्ये तुम्हाला 100 लिटरसाठी 15 मिली वापरायचं आहे. म्हणजे 16 लिटरचा पंप असेल तर फक्त 2.5 मिली तुम्हाला वापरायचा आहे. आणि त्याच्यानंतर इतर जे पिकं आहेत याच्यासाठी 100 लिटरसाठी 10 मिली, म्हणजे पंपासाठी 1.5 मिली फक्त प्रमाण याचं आहे. अत्यंत कमी प्रमाण आहे, खर्च देखील कमी येतो आणि ट्रिपल ॲक्शन याच्यामध्ये आहे, त्यामुळे सामान्य स्टिकरच्या तुलनेमध्ये खर्च देखील कमी होतो. आणि अनेक शेतकरी मित्रांचा प्रश्न असतो की स्टिकरचा वापर फक्त पावसाळ्यामध्ये करावा की इतर हंगामामध्ये करावा. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये तीन घटक आहेत, म्हणजे स्प्रेडर आहे, पेनिट्रेटर आहे आणि ॲडज्युएंट आहे. हे हंगामानुसार काम करत नसून प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी काम करत असतात. त्यामुळे तुम्ही याचा वापर पावसाळ्यामध्ये तर नक्कीच करा, परंतु इतर हंगामामध्ये केला तरी चांगला रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्यामुळे प्रत्येक हंगामामध्ये तुम्ही याचा वापर केला तर फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे प्रत्येक हंगामामध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर खाली कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही माहिती घेऊ शकता. धन्यवाद.